मंडळी नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. बुलढाणा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, बुलढाणा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे कधी आणि कसं उभारण्यात आलेलं होतं, किती वर्ष झाली आहेत या हॉस्पिटलला आणि कशासाठी हे उभारण्यात आलेलं होतं, इथे काय काय सुविधा तुम्हाला मिळणार आहेत, ही सगळी माहिती आज मी GM न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील जनतेला उत्तम आरोग्य लाभावे या उदात्त हेतूने बुलढाणा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची निर्मिती सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रामलाल वैराळकर यांनी केली.
कुठल्या योजनांथ्रू इथे ट्रीटमेंट केल्या जाते, काय काय इथे आणखीन तुम्हाला विभाग पाडले गेलेले आहेत, ही पण माहिती मी तुम्हाला पुरवणार आहे. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रामलाल वैराळकर सर. सर्वात आधी आपण सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात आणि नंतर मग बुलढाणा मल्टी स्पेशालिटीची माहिती घेऊयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये.
Thank you, thank you so much.
जसं की 4 वर्ष झाली आहे जवळपास बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला. सर, हे हॉस्पिटल का बरं उभारण्यात आलेलं होतं आणि कशासाठी उभारण्यात आलेलं होतं? काय प्लॅनिंग्स होते बुलढाणा मल्टी स्पेशालिटीच्या मागचे? काय काय संघर्ष करावा लागला तुम्हाला या हॉस्पिटलसाठी? प्लीज आम्हाला सांगाल.
बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे एक टर्शरी केअर युनिट आहे, जिथे क्रिटिकल पेशंट जे असतात, जसे की medical illness, surgical illness, trauma, burn, acute cardiac illness, जे खूप जास्त क्रिटिकल झालेले पेशंट असतात, असे पेशंट आतापर्यंत बुलढाण्यातनं बरेचसे जे सिरियस झाल्यानंतर ते जवळ छत्रपती संभाजीनगर किंवा जळगाव किंवा अकोल्याला शिफ्ट केले जायचे आणि जो 10-15 मिनिटं किंवा अर्धा तास किंवा 2 तासाचा जो क्रिटिकल जो गोल्डन आवर आहे तो निघून जायचा. आणि बऱ्याचशा पेशंटला इव्हन त्यांची तयारी असून सुद्धा, त्यांच्याकडे पैसे असून सुद्धा किंवा त्यांची मानसिक तयारी असून सुद्धा त्यांना इथे सुविधा उपलब्ध होत नव्हती. आणि तो वेळ गेल्यानंतर हे बरेचसे पेशंट रस्त्याने आणि बरेचसे पेशंट तिथे गेल्यानंतर सुद्धा तो वेळ गेल्यामुळे दगावायचे आणि त्यांना थोडंसं त्यांचं शारीरिक नुकसान व्हायचं. तर अशा लोकांसाठी आम्ही तिघा जणांनी मिळून हा एक 2017 सालचा विषय आहे. त्या तिघांनी मिळून आम्ही असं नियोजन केलं की आपल्याला असं एक युनिट उभं राहायचं बुलढाण्यामध्ये का जिथे एका छताखाली सर्व प्रकारचे डॉक्टर खूप चांगल्या प्रकारे सिरियस क्रिटिकल इलनेस सुद्धा सेवा देऊ शकतात.
देऊ शकतात, बरोबर.
तर अशा या कल्पनेत आम्ही 2018ला हे काम सुरू केलं.
सर, आणखीन तुमच्या सोबतीला आणखीन कुठले कुठले डॉक्टर्स या हॉस्पिटलमध्ये त्यांचा हातभार लाभलेला आहे का? त्या डॉक्टर्सची प्लीज नावे सुद्धा सांगाल आणि त्यांच्याबद्दलही मला थोडीशी माहिती सांगाल.
या प्रोजेक्टमध्ये मला दोन पार्टनर आहेत. एक डॉक्टर मारुती चाटे सर आहेत, ते आमचे सिनियर आहेत आणि सर MBBS MS आहेत, स्त्रीरोग तज्ञ आहेत. त्याच्यानंतर एक माझे पार्टनर आहेत डॉक्टर विजय निकाळे. डॉक्टर विजय निकाळे साहेब हे MBBS MS general surgeon आहेत, लॅप्रोस्कोपिक सर्जन आहेत, ट्रॉमा स्पेशालिस्ट आहेत. बर्न पेशंट, ट्रॉमा पेशंट म्हणजे सर्जिकल क्रिटिकल इलनेस हे डॉक्टर विजय निकाळे साहेब बऱ्यापैकी चांगले हँडल करतात. चांगले उच्च शिक्षित डॉक्टर आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे MD medicine doctor आहेत, डॉक्टर चैतन्य जाधव, MBBS MD medicine आहेत चैतन्य जाधव साहेब. त्याच्यानंतर डॉक्टर आशिष लोखंडे साहेब आहेत, MBBS DNB आहेत मेडिसिन. डॉक्टर ते डॉक्टर निलेश टेकाळे साहेब आहेत, ते ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. जसे की ट्रॉमा आहे, ऑर्थोपेडिक डिसीज आहेत, हे ते हँडल करतात. त्याच्यानंतर डॉक्टर स्वाती टेकाळे मॅडम आहेत, त्या आपल्याकडे ऑप्थॅल्मॉलॉजी म्हणजे डोळ्यांचं विभाग सांभाळतात. त्याच्यानंतर आपल्याकडे ENT surgeon आहेत डॉक्टर सुशील चव्हाण, ते ENT विभाग सांभाळतात. त्याच्यानंतर आपल्याकडे स्त्रीरोगतज्ञ आणखी डॉक्टर प्रसाद अग्रवाल, रुधिरा जाधव मॅडम हे सुद्धा चाटे सरांसोबत काम करतात. फिजिशियन आणखी एक दोन लोक आहेत, पेडियाट्रिशियन पण एक दोन माझ्यासोबत काम करतात, डॉक्टर शैलेश गडा. तर आम्ही सर्व लोकांनी क्रिटिकल केअर, जसे की मेडिसिन आहे, सर्जरी आहे, गायनिक आहे, ऑर्थो आहे, ट्रॉमा आहे, ऑप्थॅम आहे, ENT आहे, ह्या बेसिक सर्जरी यांचा आम्ही ग्रुप बनवलेला आहे. आणि आम्ही एका छताखाली क्रिटिकल पेशंटला मागच्या 3-3.5 वर्षापासून अविरत रुग्णसेवा देतो.
बिलकुल, एकाच छताखाली सगळ्या सुविधा लोकांना मिळाव्या, बुलढाणेकरांना मिळाव्या, हा एक उद्देश होता त्याच्या मागचा. आणि त्याचबरोबर अत्यल्प दरामध्ये लोकांना सगळ्या सुविधा, सगळ्या सोयी कशा मिळतील, हेही एक स्वप्न या सगळ्या डॉक्टर्स लोकांचं होतं. सर, मला सांगाल की आणखीन काय काय सुविधा आपल्या हॉस्पिटलमध्ये आहेत? बुलढाणा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा आहेत, कुठले कुठले विभाग आहेत?
आपल्या इथं बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये 50 बेडचं अतिदक्षता विभाग आहे, ICU. त्याच्यामध्ये जवळपास 25 बेडचं मेडिकल ICU आहे, ज्यामध्ये क्रिटिकल मेडिकल पेशंट ॲडमिट होतात. त्याच्यानंतर 10 बेडचं सर्जिकल ICU आहे. त्याच्यानंतर 5 बेडचं पेडियाट्रिक ICU आहे आणि न्यूबॉर्न ICU सुद्धा आपल्याकडे आहे. जवळपास 10 ते 12 बेडचं न्यूबॉर्न ICU सुद्धा आहे. आणि ह्या सर्व बेडला सेंट्रल ऑक्सिजन, सेंट्रल एअर, व्हेंटिलेटरची सुविधा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे अशा प्रकारचं 50 बेडचा ICU आहे. त्यानंतर आपल्याकडे इमर्जन्सी चार मोठ्या मोठ्या लॅमिनार फ्लो मॉड्युलर OT आहेत, ज्या NABHच्या गव्हर्नमेंटच्या नॉर्मनुसार बनवलेल्या आहे आपण. ॲट अ टाइम तिथे मोठ्या मोठ्या आपल्याला ऑपरेशन किंवा सर्जरी करता येतात. क्रिटिकल केअर कोणत्या डिपार्टमेंट असो, की जनरल सर्जरी असो, लॅप्रोस्कोप पण आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ENT surgery, ऑप्थॅम सर्जरी, ऑप्थॅमसाठी चांगली OT आहे. त्याच्यानंतर NABH नुसार आपण सगळं ओटीचं आपण तशा प्रकारे बनवलेलं आहे आणि त्या ओटीमध्ये आपण निर्जंतुकीकरणाची प्रक्रिया सुद्धा आपल्याकडे खूप जास्त सूक्ष्म आणि चांगल्या क्वालिटीची आहे. आणि त्याचा सुद्धा वेगळा विभाग CSSD म्हणतो आपण त्याला, त्याची सुद्धा आपण इथे इन हाऊस सुविधा उपलब्ध केलेली आहे. तर आपल्याला speciality, super speciality, sub speciality, सगळ्या प्रकारच्या इमर्जन्सी आणि इलेक्टिव्ह ज्या प्लॅन केलेल्या सर्जरी असतात, त्या आपण इथे चांगल्या वातावरणात, चांगल्या याच्यामध्ये आपण इथं ॲट अ टाइम करू शकतो.
सर, आता तुम्ही NABH बद्दल बोललेला आहात. NABH म्हणजे नेमकं काय आहे? कारण बऱ्याच लोकांना याच्याबद्दल माहिती नाहीये. NABH म्हणजे नेमकं काय आहे, काय सांगाल आम्हाला याबद्दल?
NABH हे असते National Accreditation of Board of Hospital. तर कुठलाही जो दवाखाना आहे किंवा जी कोणती क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट आहे, हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये शासनाने ठरवलेल्या नियमानुसार सर्व प्रकारच्या मशिनरी, सर्व प्रकारची मॅन पॉवर, सर्व प्रकारचे डॉक्टर, नर्सेस, स्वच्छता हा, सुरक्षा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बेडचा रेशो आणि प्रॉपर ट्रीटमेंट देण्याचे नियोजन, व्यवस्थित ट्रीटमेंट व्यवस्थित दिल्या जाते की नाही, नियमानुसार स्टँडर्ड जशी ट्रीटमेंट पुस्तकात दिलेली आहे किंवा सरकारने किंवा गव्हर्नमेंटने किंवा कोणत्या एखाद्या एजन्सीने, स्टँडर्ड एजन्सीने दिलेली आहे, अशा प्रकारचं सुविधा तुमच्याकडे आहे की नाही, तर हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची टीम येऊन इथे इन्स्पेक्शन करते.
अद्ययावत आहे.
आणि हे भारतातलं दवाखान्याला मिळणारं सर्वात मोठं मानांकन आहे, NABH, National Accreditation Board of Hospital. तर हे आपल्याला 2023 ला मिळालेलं आहे बुलढाणा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल.
म्हणजे NABH नामांकन सुद्धा या हॉस्पिटलला प्राप्त झालेलं आहे.
हो.
सर, आता मला सांगाल की इथे बऱ्याच योजना थ्रू पण इथे ट्रीटमेंट केली जाते. जे ज्यांची परिस्थिती नाही आहे ते किंवा बाहेरगावून येणारे काही रुग्ण, त्यांना या योजनांची माहिती नाही आहे, तर मला सांगाल की गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट या कुठल्या योजनांथ्रू आपल्या इथे ट्रीटमेंट केल्या जाते?
हो, आपल्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून एक योजना सुरू झालेली आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री सहायता निधीच्या कक्षामधनं 50,000 ते 1 लाख रुपयापर्यंतची मदत गरीब रुग्णांना होते. त्याच्यासाठी त्यांना त्यांचं उत्पन्न जर 1 लाखाच्या खाली असेल तर त्यांना ही सुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येते. याच्यामध्ये बरेचसे क्रिटिकल इलनेस आहे, जसं की बर्न आहे, ट्रॉमा आहे, नवजात बाळांचे सर्व प्रकारचे आजार आहेत. या सर्व प्रकारचे आजार त्या मुख्यमंत्री सहायता निधीमधून कव्हर होतात. त्यांनी 20-25 आजारांची लिस्ट दिलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा जर काही पेशंटना आपण रिक्वेस्ट केली की हा पेशंट अतिशय गरीब आहे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाज करतोय, याला पैशांची गरज आहे, तर मुख्यमंत्री सहायता निधीमधून 50,000, 1 लाख, 1.5 लाखापर्यंत सहज मदत मिळते. आणि ही योजना आपल्याकडे ऑलरेडी सुरू आहे आणि या योजनेतून आपण बऱ्याचशा लोकांना मदत करतोय. बरेचसे जे क्रिटिकल पेशंट असतात, जे पुअर असतात, अफोर्ड करत नाही, त्या लोकांना आपण त्याच्यामधून मदत देऊन आपण त्या पेशंटला मदत करतोय आणि सरकार सुद्धा खूप सकारात्मक त्यामध्ये मदत करते.
बिलकुल सर, आता याशिवाय पण आणखीन पण बऱ्याचशा योजना आहेत ज्या की पेंडिंग आहेत. आपल्या हॉस्पिटलला कुठल्या योजना मिळणार आहेत ज्याच्या थ्रू आणखीन पण लोकांची खूप छान प्रकारे सेवा होईल?
आपल्याकडे ना महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेसाठी आपलं ऑडिट सुद्धा झालेलं आहे. आपल्या इथे तशा प्रकारची सर्व सुविधा सुद्धा अवेलेबल आहे. जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ती योजना आपल्याला दिली आणि लवकरात लवकर ती आता एखाद्या महिन्यामध्ये कदाचित आपल्याकडे येऊन जाईल. ती योजना आपल्याकडे लागू झाल्यानंतर आपल्याकडे जवळपास महाराष्ट्रातील कुठलाही व्यक्ती असो, त्याचा कुठलाही इन्कम स्तर असो, त्या सर्व लोकांना 5 लाखापर्यंत जवळपास 1,500 आजारांवरती मोफत इलाज मिळेल. एका एका महिन्यामध्येच ती योजना आता आपल्याकडे येणार आहे. आणि ती योजना जर आली तर गरीब लोकांसाठी त्याचा खूप सारा फायदा होईल. आणि ही योजना बुलढाण्यामध्ये एक दोन डिपार्टमेंटच्या आहे, एक दोन डिपार्टमेंटच्या, परंतु पूर्ण अशा सर्व एकत्र सर्व डिपार्टमेंट, जसे की trauma, ortho, medicine, surgery, gynaec, paediatric जे क्रिटिकल पेशंट आहे यांच्यासाठी नाही आहे सध्या उपलब्ध. परंतु ती जर आली तर आपण त्याच्यामधून 100% पूर्ण मोफत या लोकांना आपण सुविधा देऊया इथून.
वा, छान.
असा आमचा मानस आहे.
येस, बिलकुल. तुमचा जो मानस आहे तो नक्कीच पूर्णत्वास येवो आणि ज्या योजनांसाठी तुम्ही पूर्ण प्रयत्न केलेले आहेत त्याही योजना लवकरच अंमलात येवोत. सर, आता आपण हॉस्पिटलबद्दल पूर्णतः माहिती दिलेली आहे, पण त्याचबरोबर आणखीन एक प्रश्न विचारायचा म्हणजे आणखीन आम्ही असं ऐकलेलं आहे की सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स पण आपल्याकडे व्हिजिट करण्यासाठी येतात, तर त्या डॉक्टर्स विषयी पण मला थोडीशी माहिती हवी आहे.
आपल्याकडे महिन्याच्या प्रत्येक आठवड्याला एक एक सुपर स्पेशालिस्ट छत्रपती संभाजीनगर आणि अकोल्यावरून व्हिजिटला येतात.
महिन्याच्या पहिल्या रविवारला आपल्याकडे डॉक्टर राहुल वहाटुळे, MBBS, MD, DM neurology, म्हणजे मेंदू तज्ज्ञ असतात, मेंदू तज्ञ डॉक्टर आहेत ते. तर ते साहेब आपल्याकडे दर महिन्याच्या पहिल्या रविवारला येतात आणि ते खूप तज्ज्ञ आहेत आणि त्यांची खूप चांगली सेवा आहे. तर ज्या लोकांना मेंदूच्या आजारासाठी औरंगाबादला जावं लागत होतं आतापर्यंत, अशा अशा लोकांना आता आपल्याला बुलढाण्यामध्ये ती सुविधा आपण ओपीडी मार्फत सुरू केलेली आहे.
बिलकुल, म्हणजे
त्याच्यानंतर आपल्याकडे डॉक्टर वाजिद मोगल साहेब आहेत, जे किडनी रोग तज्ञ आहेत. ते सुद्धा छत्रपती संभाजीनगरवरून येतात. त्यांचा दुसरा रविवार असतो. त्याच्यानंतर संधिवात तज्ञ डॉक्टर अमोल राऊत सर, ते सुद्धा एक आठवड्यातनं चौथ्या रविवारला आपल्याकडे येतात. ती सुद्धा संधिवाताच्या कुठल्याही पेशंटला कुठल्याही प्रकारचा वात असो, सांध्याचा आजार असो, त्यांच्यासाठी हे खूप तज्ञ चांगले डॉक्टर आहेत. हे MBBS, MD आणि DM rheumatology म्हणून डॉक्टर आहेत ते. तर हे सुद्धा खूप तज्ञ डॉक्टर आहेत, चांगले डॉक्टर आहेत आणि हे एकमेव डॉक्टर आहेत जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतात, जे संधिवात तज्ञ आहेत. त्याच्यानंतर कॅन्सर स्पेशलिस्टची टीम येते आपल्याकडे कृपामयी हॉस्पिटलमधनं. तर त्याच्यामध्ये त्यांच्याकडे रेडिओथेरपी, किमोथेरपी आणि जनरल ऑन्को सर्जरी, म्हणजे कॅन्सरचे ऑपरेशन बऱ्यापैकी चांगले छत्रपती संभाजीनगरला करून दिले जातात. ते सुद्धा महात्मा ज्योतिबा फुलेमधनं करून दिले जातात. तर त्यांची टीम इथं आपल्याकडे व्हिजिटला येते मंथली एक वेळा. त्याच्यानंतर आपल्याकडे IVF specialist पण येतात एक. इंदिरा IVF ची टीम येते आपल्याकडे. तर ती IVF जे गरोदर बायांना अडचणी असतात गरोदर होण्यासाठी, ज्या इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम असतात, त्यांच्यातल्या काही लोकांना IVF ची गरज पडते, तर ते स्पेशलिस्ट सुद्धा आपल्याकडे मंथली व्हिजिटला येतात.
बरं, छान. नक्की सर. आता यासोबतच आपल्या हॉस्पिटलमध्ये आम्ही असं ऐकलंय की अद्ययावत ऑपरेशन थिएटर आहे, तर आपल्या येथील ओटीची काय स्पेशालिटी आहे त्याबद्दलही मला जाणून घेण्यामध्ये उत्सुकता आहे.
हो, आपल्या इथलं जे ऑपरेशन थिएटर आहे, तर ऑपरेशन थिएटरमध्ये काय असते की ऑपरेशन करताना किंवा ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटला जंतू संसर्ग होणे, इन्फेक्शन होणे, त्यात पस होणे, हे फार प्रकार खूप जास्त शक्यता असते.
त्याची जास्त दाट शक्यता असतं.
ही फार शक्यता असते. तर मी आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे की आपल्याकडे CSSD, central sterile unit आहे, ज्यामधून अतिशय निर्जंतुकीकरण स्वच्छतेने केलं जाते. ते जे कपडे आहे, लिनेन आहे किंवा इन्स्ट्रुमेंट्स आहे किंवा जे काही मशिनरी आहे त्याला पेशंटचं ऑपरेशन करणाऱ्या, त्यांचं एक अतिशय बारकाईने निर्जंतुकीकरण आपण इथे केलं जाते आपल्या इथं. त्याच्यानंतर एनएबीएच्या नियमानुसार ते केलं जाते. एनएबीएच सांगते की अशा प्रकारेच आम्हाला निर्जंतुकीकरण लागेल, तशाच प्रकारे केलं जाते. मला असं वाटतं बुलढाण्यातलं हे एकमेव हॉस्पिटल असं असं. त्याच्यानंतर आपल्याकडे जे ऑपरेशन थिएटर आपण बनवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये लॅमिनार फ्लो आहे, म्हणजे त्याला दर 10 ते 20 सेकंदामध्ये पूर्ण एअर बाहेर टाकली जाते आणि नवीन एअर आतमध्ये येते.
अरे वा.
याला लॅमिनार फ्लो म्हणतो आपण. आणि वरती हेपा फिल्टर लावलेला आहे, 0.3 मायक्रॉनचा हेपा फिल्टर आहे. त्याच्यातनं पूर्ण जंतू पूर्ण फिल्टर केले जातात. तर याला आपण लॅमिनार फ्लो मॉड्युलर ओटी म्हणतो. तर अशा चार प्रकारच्या ओटी आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. त्यामुळे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आपण कुठे कॉम्प्रोमाइज करत नाहीये. कारण तो शेवटी पेशंटचा जीवाचा प्रश्न असतो.
आणि आपण जीवाशी खेळणं हे कधी पण धोक्याचं असतं.
हो.
सर, याबद्दल आणखीन आयसीयू बद्दल पण आम्ही खूप ऐकलेलं आहे. 50 बेडेडचा आपला आयसीयू आहे, ते पण जसं सरांनी सांगितलेलं आहे, एकमेव असं हॉस्पिटल आहे जे की NABH नामांकन याला प्राप्त झालेलं आहे. सर, ICU बद्दलही आम्हाला थोडीफार माहिती सांगा या वेळेला.
आयसीयूला आपण काय केलंय, प्रत्येक गोष्ट सेंट्रलाइज करून घेतलेली आहे. आपल्याकडे central suction, central air, central oxygen. सेंट्रलचा विषय असा असतो का, सेंट्रल आहे म्हणजे तुम्ही खालून ऑक्सिजन सुरू केल्यानंतर तुम्हाला कुठेही ऑक्सिजन किती प्रेशरचा लागला तर तो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल असतो. नाही छोटा ऑक्सिजन काय होतं की इथे ऑक्सिजन संपला, तिथे ऑक्सिजन संपला, अशी अडचण येते. तर आपण एक वेळा सेंट्रल ऑक्सिजन आहे, खाली आपण किती पॉवरने किती ऑक्सिजन देऊ शकतो. आपल्याकडे जवळपास 50 बेडचा सेंट्रल ऑक्सिजन, सेंट्रल एअर आणि सेंट्रल सक्शन आहे आणि एक पूर्ण फ्लोअर आपण पूर्ण आयसीयू साठी डेडिकेट केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या प्रकारचे आयसीयू आपल्याकडे आहेत, जसे की 25 बेडचं मेडिकल आयसीयू आहे, ज्याच्यामध्ये मेडिकल क्रिटिकल पेशंट असतात. त्याच्या जवळच बाजूला पेडियाट्रिक आयसीयू आहे, 6 बेडचं, 5 बेडचं. त्याच्यामध्ये पेडियाट्रिक क्रिटिकल केअर जे एका महिन्यापासून तर 18 वर्षापर्यंतची मुलं असतात, जे सिरियस असतात, त्यांचे सगळे मेडिकल आजार आपण ठीक करतो. त्याच्यानंतर सर्जिकल आयसीयू आपल्याकडे 10 बेडचं. सर्जिकल आयसीयू मध्ये जवळपास ऑपरेशन झालेले किंवा ट्रॉमाचे पेशंट आपण ॲडमिट करतो आणि त्या लोकांना तिथे क्रिटिकल केअर आयसीयूची आपण सुविधा देतो. त्याच्यानंतर आपल्याकडे 3 बेडचं बर्न युनिट आहे, म्हणजे जळीत कक्ष म्हणतो आपण त्याला. तर जळीत लोकांसाठी आपण 3 बेडचा वेगळा आयसीयूचा भाग केलेला आहे तयार. त्याच्यामध्ये जळीत कक्षासाठी 3 बेडची आपण वेगवेगळी व्यवस्था केली आहे. आणि त्याच्यानंतर नवजात बालक हा एक वेगळाच युनिट आहे. तर नवजात बालक म्हणजे एका महिन्याच्या आतमधले जे सिरियस पेशंट असतात नवजात बालक, यांच्यासाठी आपण नवजात शिशु अतिदक्षता विभाग NICU म्हणून एक वेगळा 12 बेडचा आपण सुविधा केलेली आहे. तर ते सुद्धा आपण प्रॉपर NS केलेली आहे. त्याच्यामध्ये machinery, equipment, ventilator, central suction, central oxygen हे सगळं आपण तिथे उपलब्ध ठेवलेलं आहे. कुठलाही पेशंट जर इमर्जन्सी आला तर त्याला आपल्याला तात्काळ ती सेवा देता येते. आणि 4 बेडचा आपण इमर्जन्सी कॅज्युअलिटी सुद्धा ठेवलेली आहे. इमर्जन्सी पेशंट आल्यानंतर त्याला इमर्जन्सी आपण सेटल करतो. तिथे सुद्धा आपण आयसीयू सारखी व्यवस्था केलेली आहे. कॅज्युअलिटीमध्ये इमर्जन्सी ड्रग, इमर्जन्सी सगळं तिथे अवेलेबल असतात आणि 24 तास डॉक्टर ऑन कॉल तिथे कंटिन्यू अवेलेबल असतात. विदिन अ मिनिट तिथे डॉक्टर आपल्याला अवेलेबल होतात.
बिलकुल. जसं की आता इथे प्रत्येक आजारांमध्ये ट्रीटमेंट देण्यासाठी वेगवेगळे विभाग पाडलेले आहेत, स्पेशल युनिट सुद्धा पाडले गेलेले आहेत. सर, खूप छान वाटत आहे तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. मला अधिक माहिती बुलढाणा स्पेशालिटी बद्दल हवी आहे, म्हणजे जेणेकरून आणखीन पण दर्शक याचा फायदा घेऊ शकतील. सर, इन फ्युचरमध्ये बुलढाणा मल्टी स्पेशालिटीला घेऊन काय प्लॅनिंग्स आहेत डोक्यामध्ये? आणखीन काय नवीन करायचं आहे? एवढं सगळं तर सुरळीत चालतेच आहे, पण आणखीन काय करायचं आहे या हॉस्पिटलसाठी, बुलढाणेकरांसाठी?
यामध्ये आपल्याला आता जे सुपर स्पेशालिटी डॉक्टर एक एक दिवस व्हिजिटला येतात, तर माझी अशी इच्छा आहे की या डॉक्टरांनी परमनंटली इथे येऊन काम करावं. कमीत कमी जे बेसिक बेसिक मेजर स्पेशालिटी की कार्डिओलॉजी आहे, ज्यामध्ये अँजिओग्राफी प्लास्टी होते, कार्डियाक सर्जरी आहे, ज्याची बायपास सर्जरी होते, त्याच्यानंतर नेफ्रोलॉजी आहे, युरोलॉजी आहे, ज्याच्यामध्ये किडनीचे विकारांचा आजार किंवा ट्रीटमेंट होते, कधी कधी ऑपरेशन पण होतात. त्याच्यानंतर ऑन्को सर्जरी आहे, ज्याच्यामध्ये कॅन्सरचे ऑपरेशन होतात, किमोथेरपीची ट्रीटमेंट होते. त्याच्यानंतर आपल्याकडे CT scan, MRI सध्या आउटसोर्स आहे, आम्हाला दुसरीकडून करावा लागतो. CT scan, MRI आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. त्याचा सुद्धा आम्ही विचार करतोय की इन हाऊस जर आपल्याला CT scan किंवा MRI machine आणता आली तर ते पेशंट आपल्याला तेवढ्या एका गोष्टीसाठी बाहेर पाठवायची गरज पडणार नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला आणखी एंडोस्कोपी पण आम्ही प्लॅन करतोय. फ्युचरमध्ये आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले आणि ECHS मी सांगितलं जसं की एक्स सर्व्हिस म्हणजे आहेत मिलिटरीवाले, त्या लोकांसाठी फॅमिली प्लॅन असतो.
त्या लोकांसाठी सुद्धा आपण याच्यामध्ये सुविधा फ्युचरमध्ये विदिन फ्यू मंथ्स आपण प्रयत्न करतोय की ते आपल्याकडे येईल.
बिलकुल, नक्कीच. तुमचे जे काही स्वप्न आहे, जे काही उद्देश तुम्ही ठरवलेले आहेत ते नक्कीच पूर्ण होतील, यासाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा आहेत. तर सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, महाराष्ट्रभर आपल्याला जनता बघते आहे. काय सांगाल बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बद्दल किंवा काय संदेश द्याल तुम्ही यावेळेला या सगळ्या जनतेला?
मॅडम, रुग्णसेवा हीच आमची प्राथमिकता असेल. कमीत कमी दरांमध्ये मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लास लोकांना आपल्याला कशी चांगली सर्व्हिस देता येईल, हा आमचा मानस आहे आणि याच्यावरच आम्ही काम करत आलेलो आहे आणि भविष्यात सुद्धा आम्ही त्याच्यावरतीच काम करू.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि खूप खूप शुभेच्छा आहेत पुन्हा एकदा तुम्हाला. आणि खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप आभार.
Thank you so much madam, thank you.
Thank you sir. तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर रामलाल वैराळकर सर. आपण बघितलेलं आहे की बुलढाणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल एवढं अद्ययावत आहे, एवढं सुंदर असं आहे आणि अत्यल्प दरात तुम्हाला या सगळ्या सोयी सुविधांनी युक्त असं असं हॉस्पिटल आहे. जर तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं असेल तर खाली ऍड्रेस सुद्धा आम्ही मेन्शन केलेला आहे, बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे हॉस्पिटलचा, तरी सुद्धा तुम्ही येण्याआधी नंबरवरती संपर्क साधू शकता. ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे, तरी सुद्धा नक्कीच तुम्ही या हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकता. या हॉस्पिटलबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेते. बघत रहा Gajar Maharashtracha.